नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण एक लोकप्रिय मराठी मालिका आता बंद होत आहे. मात्र ही मालिका बंद होत असल्याने या मालिकेचा प्रेक्षक वर्ग प्रचंड आनंदी झाला आहे. कोणती आहे ती मालिका जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर दोन हजार बावीस साली प्रदर्शित झालेली तुझेच मी गीत गात आहे ही मालिका फायनली आता बंद होत आहे. सोळा जून रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे नुकताच सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करण्यात आली होती, ज्यामध्ये तुझेच मी गीत गात आहे ही मालिका घेणार प्रेक्षकांचा निरोप, तुम्ही या मालिकेला मिस करणार का, अशी ही पोस्ट आहे. मात्र या पोस्टवर प्रेक्षकांनी ज्या कमेंट केल्या आहेत त्या सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहेत. अजिबात नाही, वाटच बघत होतो मालिका बंद व्हायची, सुख म्हणजे नक्की काय असतं, आई कुठे काय करते या मालिका देखील बंद करून टाका, अशी कमेंट एकाने केली आहे. तर आणखी एकाने म्हटलं आहे, एक गाणं नव्हतं आणि मालिकेचं नाव ठेवलं होतं तुझेच मी गीत गात आहे. तर आणखी एकाने म्हटलं आहे, तसंही प्रिया मराठेने सिरियल सोडल्यापासून ही मालिका पाहण्यात काही अर्थ नव्हते, बरं झाली एकदाची संपली ही मालिका, अजिबात या मालिकेला आम्ही मिस करणार नाही, सिरियल खूपच रटाळ झाली होती, अशा कमेंट करत प्रेक्षकांनी मालिका बंद झाली म्हणून त्यांचा आनंद व्यक्त केला आहे. मित्रांनो, खूपच कमी मालिका असतात ज्या प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करतात, ज्यामुळे प्रेक्षकही त्या मालिकांना पुन्हा सुरू करण्याची चॅनलकडे विनंती करतात. मात्र काही अशा मालिका देखील असतात ज्या बंद करण्यासाठी प्रेक्षक चॅनलकडे विनंती करतात. तर तुम्हाला काय वाटतं, कोणती मालिका बंद व्हावी आणि कोणती सुरू राहावी हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.